नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी शैलेश पेठे आपलं स्वागत करतो. आता एक नजर ठळक बातम्यांवर. तेल आणि वायूच्या आयातीवर होणारा खर्च वाचवण्यासाठी केंद्र सरकारकडून अनेक पर्यायांचा विचार, पंतप्रधानांच्या अध्यक्षतेखाली बैठक. भारतात पाकिस्तानकडून दहशतवादी घुसवण्याचा प्रयत्न वाढला, भारतीय सुरक्षा दलानं तब्बल 14 वेळा घुसखोरी हाणून पाडल्याची सीमा सुरक्षा दलाची माहिती. काश्मिरातल्या शाळा जाळून नव्या पिढीचं भविष्य उद्ध्वस्त करणाऱ्या दहशतवाद्यांचा व्यंकय्या नायडू यांच्याकडून तीव्र शब्दात निषेध. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी 3 दिवसांच्या नेपाळ दौऱ्यावर, नेपाळच्या राष्ट्रपतींबरोबर द्विपक्षीय संबंधांबाबत चर्चा. स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत कृषी बाजार समित्यांना कचरा व्यवस्थापनासाठी 10 लाखांचं अनुदान देण्याचा केंद्र सरकारचा निर्णय. राज्य विधान परिषदेच्या 6 जागांसाठी होणाऱ्या निवडणुकीसाठी आज अंतिम दिवशी अर्ज दाखल, 19 नोव्हेंबरला मतदान. ऊसाच्या शेतकऱ्यांना एकरकमी FRP देणार, साखर कारखानदार आणि शेतकरी संघटनांच्या बैठकीत निर्णय. आणि इंग्लंड दौऱ्यासाठी भारताचा कसोटी क्रिकेट संघ जाहीर, इशांत शर्माचं पुनरागमन. पाहूया सविस्तर वृत्त. तेल आणि वायू यांच्या आयातीवर असणारं अवलंबित्व कशा पद्धतीनं कमी करता येईल याविषयी चर्चा करण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली आज नवी दिल्लीत उच्चस्तरीय बैठक झाली. नीती आयोगाचे उपाध्यक्ष अरविंद पनगडिया, संबंधित खात्यांचे मंत्री आणि वरिष्ठ सचिव या बैठकीला उपस्थित होते. तेल आणि वायू यांच्या आयातीवर देशाचं परकीय चलन मोठ्या प्रमाणावर खर्च होतं. हा खर्च वाचवण्यासाठी केंद्र सरकार अनेक पर्यायांचा विचार करत आहे. तसंच त्यानुसार धोरण आखण्याचा निर्णयही केंद्रानं घेतला आहे. त्यासाठी जैव इंधन आणि नवीकरणीय ऊर्जा निर्मितीला आणि वापराला प्रोत्साहन देण्यात येणार आहे. या बैठकीला पेट्रोलियम मंत्रालयाच्या वतीनं तेल आणि वायू यांची आयात कमी करण्यासाठी कच्च्या तेलाचं उत्पादन वाढवण्यासह विविध उपाययोजनांची माहिती देण्यात आली. तसंच ऊर्जा बचत आणि तिचा पूर्ण क्षमतेनं वापर कसा करता येऊ शकेल आणि त्यासाठी कोणत्या उपायांची योजना करावी लागेल यावरही चर्चा करण्यात आली. गरिबांना स्वस्त घरकुल योजनेअंतर्गत घरं मिळावी याकरता देशभरातून कुठूनही ऑनलाईन अर्ज करणं सोयीचं जावं याकरता केंद्रीय गृहनिर्माण आणि नागरी दारिद्र्य निर्मूलन मंत्रालय आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालयामध्ये आज सामंजस्य करार करण्यात आला. केंद्रीय गृहनिर्माण आणि नागरी दारिद्र्य निर्मूलन मंत्री व्यंकय्या नायडू आणि माहिती तंत्रज्ञान मंत्री रविशंकर प्रसाद यांच्या उपस्थितीत या करारावर स्वाक्षऱ्या करण्यात आल्या. आधी शौचालय बांधण्याकरता ही सुविधा सुरू करण्यात आली होती, लागू करण्यात आली आहे. यासाठी देशभरात 2 लाखांहून अधिक सेवा केंद्र असून त्यापैकी 60,000 सेवा केंद्र शहरी विभागात आहेत. प्रत्येक अर्जाला 25 रुपये शुल्क भरून उद्यापासून हे अर्ज ऑनलाईन भरता येतील. लाभार्थ्याला त्याच्या छायाचित्रासह पोचपावती मिळण्याची सुविधाही आता उपलब्ध करून देण्यात आली आहे.
जम्मू काश्मीरमधल्या प्रत्येक नियंत्रण रेषेवर पाकिस्तानकडून वारंवार शस्त्रसंधीचं उल्लंघन सुरूच आहे. संरक्षण सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार पूंछ जिल्ह्यातल्या मेंढर परिसरात पाकिस्ताननं आज उखळी तोफांचा गोळीबार केला. भारतीय लष्करानं त्याला चोख प्रत्युत्तर दिलं. पाकिस्तानकडून भारतात दहशतवादी घुसवण्याचा प्रयत्न वाढला असून सुरक्षा दलानं 14 वेळा घुसखोरीचा प्रयत्न हाणून पाडला, अशी माहिती सीमा सुरक्षा दलाचे महासंचालक DK Upadhyay यांनी आज घेतलेल्या पत्रकार परिषदेत दिली. पाकिस्तानकडून काल विनाकारण गोळीबार करण्यात आला असं सांगत गेल्या काही दिवसात पाकिस्तानकडून अनेकदा शस्त्रसंधीचं उल्लंघन झाल्याचंही ते म्हणाले. पाकिस्तानचं लष्कर पाकिस्तानी रेंजर्सला पाठिंबा देत असल्याचंही उपाध्याय यांनी सांगितलं. दरम्यान पाकिस्तान वारंवार करत असलेल्या युद्धविराम कराराच्या उल्लंघनाबाबत भारतानं पाकिस्तानच्या उपउच्चायुक्तांना बोलावून तीव्र चिंता व्यक्त केली आहे. काश्मिरातील शाळा जाळून नव्या पिढीचं भविष्य उद्ध्वस्त करण्याचा दहशतवाद्यांचा मनसुबा अतिशय निंदनीय असल्याचं केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री व्यंकय्या नायडू यांनी म्हटलं आहे. ते आज नवी दिल्लीत एका कार्यक्रमात बोलत होते. पाकिस्तानकडून वारंवार होत असलेल्या शस्त्रसंधी उल्लंघनामुळे जम्मू काश्मीरच्या सुरक्षा स्थितीचा आढावा घेण्यासाठी संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर आज उरी इथल्या लष्करी मुख्यालयाला भेट देणार आहेत. सीमारेषेवर सुरू असलेला गोळीबार आणि त्याला भारतीय जवानांनी दिलेलं चोख प्रत्युत्तर याविषयी ते आढावा घेतील. तसंच परमवीर चक्र पुरस्कारानं सर्वप्रथम सन्मानित झालेले मेजर सोमनाथ यांच्या 69व्या पुण्यतिथीनिमित्त संरक्षण मंत्री त्यांच्या स्मारकाला आदरांजली अर्पण करणार आहेत. पाकिस्तानी वकिलातीत भारताविरोधात हेरगिरी करणारे 16 कर्मचारी कार्यरत असल्याचा खुलासा पाकिस्तानच्या वकिलातीतून निलंबित केलेल्या कर्मचाऱ्यानं केला आहे. काही दिवसांपूर्वीच मेहमूद अख्तर या कर्मचाऱ्याकडे संरक्षण विषयक गोपनीय कागदपत्र तसंच हेरगिरी करत असल्याचे पुरावे सापडले होते. त्यानंतर या कर्मचाऱ्याला ताबडतोब भारत सोडून जाण्याचे आदेश देण्यात आले होते. मात्र त्यापूर्वीच वकिलातीमधील 6 कर्मचाऱ्यांनी गुपचूप देश सोडल्याचा खुलासाही अख्तरनं केला आहे. या प्रकरणी काही भारतीय नागरिकांची मदत घेऊन एक टोळी कार्यरत असल्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली होती. याबद्दल अधिक तपास करत असताना पोलिसांनी अन्य 3 जणांसह समाजवादी पक्षाच्या खासदारांच्या खासगी सचिवालाही अटक केली. नेपाळबरोबरचे संबंध अधिक दृढ करण्यासाठी राष्ट्रपती प्रणव मुखर्जी आज नेपाळमध्ये दाखल झाले. नेपाळच्या राष्ट्रपती विद्यादेवी भंडारी यांची भेट घेऊन राष्ट्रपतींनी त्यांच्याबरोबर दोन्ही देशांना महत्त्वपूर्ण असणाऱ्या प्रादेशिक तसंच आंतरराष्ट्रीय अशा अनेक विषयांवर चर्चा केली. भारत आणि नेपाळ यांच्यात अनेक गोष्टी समान आहेत, त्यामुळे ही चर्चा खूपच फलदायी ठरण्याची शक्यता वर्तवण्यात येते. 1986 साली राष्ट्रपती झैल सिंग आणि 98 साली राष्ट्रपती KR Narayanan यांनी नेपाळला भेट दिली होती. आता 18 वर्षांच्या खंडानंतर राष्ट्रपती प्रणव मुखर्जी 3 दिवसांच्या नेपाळ दौऱ्यावर आले आहेत. राष्ट्रपतींनी आज तिथल्या इंडिया हाऊसलाही भेट दिली. राष्ट्रपतींच्या बरोबर एक उच्चस्तरीय प्रतिनिधी मंडळही नेपाळमध्ये दाखल झालं आहे. दोन्ही देशांचा इतिहास, त्यांच्यातले सांस्कृतिक आणि राजकीय संबंध लक्षात घेऊन राष्ट्रपती नेपाळी जनतेबरोबरही संवाद साधणार आहेत.
आपत्तीची जोखीम कमी करण्यासंबंधी 7वी आशियाई मंत्री परिषद भारतात होणार आहे. 3 ते 5 नोव्हेंबर या कालावधीत नवी दिल्लीत होणाऱ्या या परिषदेचं उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात येणार असल्याची माहिती केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांनी आज दिल्लीत एका पत्रकार परिषदेत दिली. या परिषदेत आशियाई देशातील 4000 प्रतिनिधी सहभागी होणार आहेत. 2015मध्ये संयुक्त राष्ट्रसंघानं सेंदई इथं अशाच प्रकारच्या जागतिक परिषदेचं आयोजन केलं होतं. त्यावेळी तयार केलेल्या जाहीरनाम्याच्या अंमलबजावणीसाठी नवी दिल्लीत उद्यापासून होणाऱ्या या परिषदेत मार्गदर्शक तत्वांचा आराखडा तयार करण्यात येणार असल्याचंही राजनाथ सिंह यांनी यावेळी पत्रकारांना सांगितलं. स्वच्छता अभियानाअंतर्गत कृषी बाजार समित्यांना कचरा व्यवस्थापनासाठी 10 लाख रुपयांचे अनुदान देण्याचा निर्णय केंद्र सरकारनं घेतला असल्याची माहिती केंद्रीय कृषीमंत्री राधामोहन सिंह यांनी आज नवी दिल्लीत एका पत्रकार परिषदेत दिली. राष्ट्रीय कृषी विकास योजनेअंतर्गत या निर्णयाचा लाभ घेतलेल्या देशभरातील 585 कृषी मंडयांना होणार आहे. या निधीतून मंडईमध्ये कचरा व्यवस्थापन प्रकल्प उभारण्यात येतील. सरकार लवकरच इलेक्ट्रॉनिक राष्ट्रीय कृषी मंडई योजना सुरू करणार आहे. या योजनेत पहिल्या टप्प्यात 10 राज्यातील 250 मंड्यांचे एकत्रित व्यवहार सुरू होणार आहेत. राष्ट्रीय कृषी विकास योजनेसाठी सरकारनं 5,000 कोटींचा निधी दिला असल्याचंही यावेळी सांगण्यात आलं. मंडई स्वच्छता अभियानात कृषी, सरकार, पशुसंवर्धन, दुग्धविकास, मत्स्यपालन त्याचबरोबर कृषी संशोधन आणि शिक्षण विभागांना सहभागी करून घेण्यात आल्याचंही राधामोहन सिंग यांनी यावेळी सांगितलं. कोळसा खाण वाटप घोटाळा प्रकरणाचा तपास बंद करण्याच्या सीबीआयच्या निर्णयाविरोधात दाखल केलेल्या याचिकेवर दिल्ली विशेष न्यायालयात सुनावणी होणार आहे. केंद्रीय मनुष्यबळ विकास मंत्री प्रकाश जावडेकर आणि केंद्रीय गृहराज्यमंत्री हंसराज अहिर यांनी संयुक्तपणे ही याचिका दाखल केली आहे. यावर केंद्रीय दक्षता आयोगानं कारवाई सुरू केली आहे. सीबीआयने या प्रकरणात दाखल केलेला अंतिम अहवाल रद्द करून पुढील तपास सुरू ठेवण्याचा आणि पुरवणी आरोपपत्र देण्याचा आदेश न्यायालयानं द्यावा अशी विनंतीही केंद्रीय मंत्र्यांनी केली आहे. राज्य विधान परिषद निवडणुकीच्या 6 जागांसाठी आज अर्ज भरण्यात आले. अर्ज भरण्याची आजची अंतिम तारीख होती. येत्या 19 नोव्हेंबरला विधान परिषदेची निवडणूक होणार आहे. या निवडणुकीसाठी यवतमाळमधून काँग्रेसचे शंकर बडे यांना अधिकृत उमेदवार म्हणून आपला अर्ज दाखल केला. त्यांच्याबरोबर विधान परिषदेचे उपसभापती माणिकराव ठाकरे उपस्थित होते. राष्ट्रवादी काँग्रेसचे विद्यमान आमदार संदीप बाजोरिया यांनी अपक्ष म्हणून आपला अर्ज दाखल केला. त्यांच्याबरोबर विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार मनोहर नाईक उपस्थित होते. शिवसेना भाजपा युतीचे उमेदवार म्हणून तानाजी सावंत यांनी आपला अर्ज दाखल केला. महसूल राज्यमंत्री संजय राठोड आणि ऊर्जा राज्यमंत्री मदन येरावार यावेळी उपस्थित होते. सांगली सातारा स्थानिक स्वराज संस्था मतदारसंघातल्या विधान परिषदेतल्या एका जागेसाठी राष्ट्रवादीतर्फे शेखर गोरे, भाजपातर्फे युवराज बावडेकर, काँग्रेसतर्फे मोहनराव कदम आणि अपक्ष म्हणून शेखर माने यांनी उमेदवारी दाखल केली आहे.
जळगावमध्ये भाजपातर्फे गुरुमुख जगवानी, राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे गुलाबराव देवकर, काँग्रेसतर्फे लताबाई छाजेड आणि शिवसेनेतर्फे सुरेश चौधरी यांनी उमेदवारी अर्ज दाखल केले. तर पुण्यातून राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे अनिल भोसले, काँग्रेसतर्फे संजय जगताप, भाजपातर्फे अशोक ऐनापुरे, मनसेचे बाबू वागसकर तर अपक्ष म्हणून विलास लांडे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. भंडारा गोंदिया विधान परिषदेसाठी 3 उमेदवारांचे अर्ज दाखल झाले. राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे राजेंद्र जैन, काँग्रेसतर्फे प्रफुल्ल अग्रवाल आणि भाजपातर्फे डॉक्टर परिणय फुके यांनी अर्ज भरला आहे. नांदेडमध्ये काँग्रेसतर्फे अमरनाथ राजूरकर तर श्रीराम पवार, श्यामसुंदर शिंदे आणि संदीप निखाते यांनी अपक्ष उमेदवार म्हणून आपला अर्ज दाखल केला आहे. नवी मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त तुकाराम मुंढे यांच्यावर आणण्यात आलेला अविश्वास ठराव राज्य सरकारनं तूर्त निलंबित केला आहे असं समजतं. या ठरावाविषयी महापौरांना आपलं म्हणणं मांडण्यासाठी 30 दिवसांची मुदत राहणार आहे. राज्य सरकारच्या निर्णयामुळे मुंढे तूर्त आयुक्तपदी कायम राहणार आहे. महसूल गुप्तचर संचालनालय आणि सीमा सुरक्षा दलाने उदयपूर इथं केलेल्या संयुक्त कारवाईत मॅट्रिक्स या प्रतिबंधित अंमली गोळ्यांचा सर्वात मोठा साठा जप्त केला आहे. मुंबईतील एक तस्कर टोळीप्रमुख मॅट्रिक्स गोळ्यांच्या मोठ्या साठ्यासहित उदयपूर इथं येणार असल्याची माहिती मिळाली होती. याच माहितीच्या आधारे अधिकाऱ्यांनी उदयपूर इथल्या भामशा औद्योगिक क्षेत्रात छापा मारून शोध मोहीम राबवली. त्यावेळी एका खोलीत मॅट्रिक्सच्या गोळ्यांनी भरलेले खोके अधिकाऱ्यांना आढळून आले. या खोक्यांमध्ये 23.5 टन गोळ्या सापडल्या. त्यांचं आंतरराष्ट्रीय बाजार मूल्य 3000 कोटी इतकं आहे. या कारवाईत एका तस्कर टोळी प्रमुखाला अटक करण्यात आली असून इतर आरोपींचा शोध सुरू आहे. निवडणूक अर्जामध्ये शैक्षणिक पात्रतेविषयी उमेदवारानं चुकीची माहिती दिल्यास उमेदवारी रद्द ठरवण्यात येईल असा निर्वाळा सर्वोच्च न्यायालयानं काल दिला. मणिपूरचे काँग्रेसचे आमदार मायरेमबाम पृथ्वीराज यांनी निवडणूक अर्ज भरताना MBA असल्याचं नमूद केलं होतं. त्यांच्या शैक्षणिक पात्रतेविषयी साशंकता व्यक्त करणारी याचिका दाखल करण्यात आली होती. या प्रकरणाची सुनावणी न्यायमूर्ती AR Dave आणि न्यायमूर्ती L Nageswara Rao यांच्या घटनापीठासमोर झाली. या निर्णयानुसार पृथ्वीराज यांची उमेदवारी रद्द करण्यात आली. मतदारांना उमेदवारांची इत्यंभूत माहिती जाणून घेण्याचा अधिकार आहे. उमेदवारांना शैक्षणिक पात्रतेविषयी चुकीची माहिती निवडणूक अर्जात दिली तर मतदारांच्या अधिकाराची पायमल्ली होईल असंही सर्वोच्च न्यायालयानं स्पष्ट केलं आहे. अमेरिकेच्या अध्यक्षपद निवडणुकीच्या जनमत चाचणी निकालाचा भारतीय शेअर बाजारावर आज परिणाम दिसून आला. आज दिवसभर निर्देशांक सातत्याने वरखाली होत राहिला. त्याचबरोबर जागतिक स्तरावरील मंदीच्या पार्श्वभूमीवर मुंबई शेअर बाजाराचा निर्देशांक आज बाजार उघडताच 288 अंकांनी घसरून 27,588 अंकांपर्यंत खाली आला. नुकत्याच झालेल्या सर्वेक्षणात अमेरिकेच्या अध्यक्षपदाच्या निवडणुकीसाठी डोनाल्ड ट्रम्प यांनी हिलरी क्लिंटन यांच्यावर 1% आघाडी घेतली आहे. याचा परिणाम निर्देशांकावर दिसून आला. सकाळच्या सत्रात निर्देशांकात नंतर 100 अंकांची वाढ झाली. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टीही 94 अंकांची घसरण होऊन तो 8,531 अंकांवर पोहोचला. आज शेअर बाजार बंद झाला त्यावेळी 105 अंकांची घसरण झाली होती. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टीही 112 अंकांनी खाली आला होता.
ऊस उत्पादकांना यंदा एफआरपीची रक्कम एकरकमी देण्यात येईल अशी घोषणा राज्याचे महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांनी आज केली. त्यामुळे गेल्या आठवडाभर कोल्हापुरात ऊस उत्पादकांबरोबर सुरू असलेल्या चर्चेच्या फेऱ्या हा तोडगा निघाल्यानं आज अखेर संपल्या. या बैठकीनंतर महसूल मंत्री पत्रकारांशी बोलत होते.
कारखानदार एक पाऊल पुढे आले आणि ते म्हणाले की त्यातला ॲडव्हान्स आम्ही द्यायला तयार आहोत, पण तो ॲडव्हान्स किती द्यावा ह्यावर खूप खल होऊन शेवटी असा निर्णय झाला की FRP व्यतिरिक्त या 70 30 75 25चा ॲडव्हान्स 175 रुपये प्रतिटन द्यावा आणि 3 महिन्यानंतर याचा आढावा घ्यावा की जर दर खरंच सगळ्यांचं फोरकास्टिंग आहे त्याप्रमाणे वाढले तर ते फोरकास्टिंगने रेट वाढलेले जे असेल त्याचा इफेक्ट सगळ्यांना मिळेल आणि सगळ्यात शेवटी तर तो हिशोबच कागदावर येईल. आणि त्यामुळे यावेळेला शेतकऱ्याला FRP पेक्षा खूप चांगले पैसे मिळणार आहेत, पण हिशोब पूर्ण होईपर्यंत अंदाजे न देता एक काहीतरी एक रक्कम द्यावी की ज्यात कारखानदार सुद्धा रिस्कमध्ये येणार नाहीत.
याशिवाय प्रतिटन एफआरपीपेक्षा 175 रुपये अतिरिक्त रक्कम शेतकऱ्यांना देण्याचं कारखानदारांनी मान्य केलं असल्याचंही महसूल मंत्र्यांनी सांगितलं. वार्षिक ताळेबंदापूर्वी 70-30 या सूत्रानुसार नफ्यातली अग्रिम स्वरूपात देण्याचं कारखानदारांनी मान्य केलं आहे. त्यामुळे आता येत्या 5 तारखेपासून ऊस उत्पादकांनी कारखाने सुरू करावेत आणि इतर जिल्ह्यांमध्येही या सूत्राप्रमाणेच प्रश्न धसास लावावा असंही ते म्हणाले. या बैठकीतला निर्णय मान्य असल्याचं स्वाभिमान शेतकरी संघटनेचे नेते खासदार राजू शेट्टी यांनी म्हटलं आहे. पण उसाला 3200 रुपये पहिली उचल मिळावी या मागणीवर आपण ठाम असल्याचं त्यांनी सांगितलं. दरम्यान गेल्या वर्षीच्या गाळप हंगामात उसाला देण्यात आलेला दर आणि बाजारपेठेतला साखरेचा भाव यातल्या तफावतीवरून बैठकीत समाधानकारक चर्चा न झाल्यानं सकल ऊस उत्पादक शेतकरी संघटनेनं ही बैठक अर्ध्यावरच सोडून दिली आहे. अनेक कारणांमुळे गुन्ह्याची शिक्षा ठोठावण्यात आलेल्या कैद्यांच्या पुनर्वसनासाठी कारागृहात स्वावलंबनाचे विविध उपक्रम राबवले जातात. कोल्हापुरातल्या कळंबा कारागृहातल्या बंदिवानांनी विविध उपयुक्त वस्तूंची निर्मिती केली आहे. या वस्तूंच्या विक्रीतून चालू वर्षात कैद्यांच्या श्रमातून सरकारला तब्बल 2 कोटी रुपयांचा महसूल मिळाला आहे. त्याशिवाय कैद्यांच्या पुनर्वसनासाठी कारागृहातले उद्योग मोलाचे ठरत आहेत. तसंच या कैद्यांची मानसिकताही बदलत आहे.
अनेकांना परिस्थिती गुन्हेगार बनवते, त्याची त्याला शिक्षाही मिळते. मात्र त्यानंतर त्याला सावरण्याची संधी देण्याची गरज असते आणि या गरजेतूनच कारागृहातही सक्त मजुरीची शिक्षा भोगणाऱ्या कैद्यांच्या हातांना कामं दिली जातात. कोल्हापूर जिल्ह्यातल्या कळंबा कारागृहातही अशी सोय आहे. या कारागृहात कैद्यांसाठी विविध प्रकारचे उद्योग विभाग सुरू करण्यात आले आहेत. यामध्ये कापड निर्मिती, बेकरी, शिलाई, सुतारकाम, लोहार आदी विभाग आहेत. विशेष म्हणजे पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीनं अंबाबाई मंदिरातल्या प्रसादाचे लाडू बनवण्याचं काम या कारागृहाला दिलं आहे.
जेव्हापासून हे काम आलेलं आहे जेलमध्ये किंवा कारागृहामध्ये, तेव्हापासून सर्व महिला आणि मीही खूप समाधानाने हे काम करत आहे आणि मला जन्मठेपेची शिक्षा आहे. गेले 6 महिन्यापासून आम्ही खूप चांगल्या पद्धतीने आणि स्वच्छतेने काम करत आहे. आणि हा लाडू प्रसाद जेव्हा आला कारागृहामध्ये तेव्हापासून जेलचं वातावरण एकदम भक्तिमय असं झालेलं आहे आणि पूर्ण वातावरण बदललेलं आहे.
कारागृहात हातमाग आणि यंत्रमाग विभागातही विविध कामं केली जातात. ITI किंवा डिप्लोमा केलेल्या 40 प्रशिक्षकांकडून त्यांना याबाबतचं प्रशिक्षण दिलं जातं. कैद्यांची आवड आणि कारागृहाची गरज लक्षात घेऊनच त्यांना काम दिलं जातं. कुशल कैद्यांना कारागृहाच्या नियमाप्रमाणे मोबदलाही दिला जातो.
मैं जितना कमाता हूँ उस हिसाब से मतलब घर वाले को भी भेजता हूँ और वकील को भी देता हूँ. मतलब यहाँ किसी चीज़ की कमी नहीं है और अच्छा काम करने से मुझे माफ़ी भी मिलता है. और मैं जब से यहाँ सिलाई भी करता हूँ और बैग का भी काम करता हूँ.
कारागृहात 2 B.Ed झालेले शिक्षकही आहेत. ज्या बंदीजनांना आपलं शिक्षण पूर्ण करण्याची इच्छा आहे त्यांना ते मार्गदर्शन करतात. त्यामुळे एकंदरीतच कारागृह प्रशासनाकडून महसूल मिळण्याबरोबरच कैद्यांचं पुनर्वसनही योग्य प्रकारे केलं जात असल्याचं कारागृह अधीक्षकांनी सांगितलं.
कारागृहात विविध प्रकारचे उद्योग बंद्यांमार्फत आपण केलं जातं. त्यामार्फत आपण बंद्यांना काम निर्माण करतो, बंद्यांच्यात तांत्रिक ज्ञानाची भर टाकतो आणि प्रशिक्षण देऊन त्यांच्याकडून उद्योग चालू केला जातो. कारागृहात 70 वस्तूंना शासनाचं आरक्षण आहे. ज्या वस्तू कारागृह निर्मित वस्तू आहेत त्या शासकीय इतर संस्थांनी ते खरेदी करणं बंधनकारक आहे.
सुधारणा आणि पुनर्वसन हे कारागृह प्रशासनाचं ब्रीदवाक्य कळंबा कारागृहात सफल होताना दिसत आहे.
इंग्लंड विरुद्धच्या कसोटी क्रिकेट मालिकेसाठी आज भारतीय संघ जाहीर झाला. मुंबईत MSK प्रसाद यांच्या अध्यक्षतेखाली 5 सदस्यीय समितीनं संघाची निवड केली आहे. जलदगती गोलंदाज ईशांत शर्माचं संघात पुनरागमन झालं आहे, तर जायबंदी रोहित शर्माला संघातून वगळण्यात आलं आहे. हार्दिक पंड्याचं स्थान यावेळी संघात कायम राहिलं आहे. कर्णधार विराट कोहलीच्या नेतृत्वाखाली खेळल्या जाणाऱ्या 5 कसोटी मालिकेपैकी 2 कसोटी सामन्यांची निवड झालेला संघ असा असेल: विराट कोहली कर्णधार, अजिंक्य रहाणे, गौतम गंभीर, चेतेश्वर पुजारा, वृद्धिमान सहा, मुरली विजय, हार्दिक पंड्या, ईशांत शर्मा, रवींद्र जडेजा, R Ashwin, Amit Mishra, Karun Nair, Umesh Yadav, Mohammed Shami, Jayant Yadav. येत्या 9 नोव्हेंबरला राजकोट इथं पहिली कसोटी होणार आहे. हवामान. राज्यातल्या काही भागात थंडीची चाहूल लागली असून नाशिकमध्ये 10.5 अंश सेल्सिअस इतक्या किमान तापमानाची नोंद झाली. येत्या 36 तासात संपूर्ण राज्यातलं हवामान प्रामुख्यानं कोरडं राहील असा हवामान खात्याचा अंदाज आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई कमाल 35, किमान 22, नागपूर 32-15, पुणे 31-13, औरंगाबाद 31-14, नाशिक 30-11, कोल्हापूर 31-20, रत्नागिरी 35-22, सोलापूर 33-17, आणि अमरावती कमाल 29 तर किमान 14. ठळक बातम्या पुन्हा एकदा. तेल आणि वायूच्या आयातीवर होणारा खर्च वाचवण्यासाठी केंद्र सरकारकडून अनेक पर्यायांचा विचार, पंतप्रधानांच्या अध्यक्षतेखाली बैठक. भारतात पाकिस्तानकडून दहशतवादी घुसवण्याचा प्रयत्न वाढला, भारतीय सुरक्षा दलानं तब्बल 14 वेळा घुसखोरी हाणून पाडल्याची सीमा सुरक्षा दलाची माहिती. काश्मिरातल्या शाळा जाळून नव्या पिढीचं भविष्य उद्ध्वस्त करणाऱ्या दहशतवाद्यांचा व्यंकय्या नायडू यांच्याकडून तीव्र शब्दात निषेध. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी 3 दिवसांच्या नेपाळ दौऱ्यावर, नेपाळच्या राष्ट्रपतींबरोबर द्विपक्षीय संबंधांबाबत चर्चा. स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत कृषी बाजार समित्यांना कचरा व्यवस्थापनासाठी 10 लाखांचं अनुदान देण्याचा केंद्र सरकारचा निर्णय. राज्य विधान परिषदेच्या 6 जागांसाठी होणाऱ्या निवडणुकीसाठी आज अंतिम दिवशी अर्ज दाखल, 19 नोव्हेंबरला मतदान. ऊसाच्या शेतकऱ्यांना एकरकमी FRP देणार, साखर कारखानदार आणि शेतकरी संघटनांच्या बैठकीत निर्णय. आणि इंग्लंड दौऱ्यासाठी भारताचा कसोटी क्रिकेट संघ जाहीर, इशांत शर्माचं पुनरागमन. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. यंदाच्या गाळप हंगामासाठी ऊसाचा दर निश्चित करण्याकरता शेतकरी संघटना आणि साखर कारखानदारांमध्ये बैठका सुरू आहेत. मागील वर्षातील दुष्काळी परिस्थितीमुळे ऊसाच्या उत्पादनातील घट लक्षात घेता या वर्षासाठी ठरणारा ऊसाचा दर हा शेतकऱ्यांच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यामुळेच शेतकऱ्यांना वाजवी दर मिळावा आणि त्याचवेळी बाजारातील साखरेचे दरही नियंत्रणात असावेत यासाठी शासनही प्रयत्नशील आहे. या अनुषंगानं सविस्तर चर्चा करण्यासाठी कृषी पत्रकार विजय गायकवाड यांना आज रात्री 9:30च्या बातम्यांमध्ये निमंत्रित करण्यात आलं आहे. त्या पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.